मित्रांनो, आपण चर्चा करतोय ग्रहदशा आणि मंत्रतंत्र याचा मानवी जीवनावरती कसा परिणाम होतो हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि त्याबरोबर तुम्हाला एक मी गोष्टही सांगणार आहे, त्या संदर्भातलीच गोष्ट आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडते ते. मित्रांनो, ग्रहदशेबद्दल मी या अगोदरही 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत. चंद्राची ग्रहदशा, चंद्राची ऊर्जा, चंद्राची ग्रहदशा आपल्यावरती कशी होते आणि शनीची साडेसाती याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ग्रहदशा आणि मंत्रतंत्र याचा मानवी जीवनावरती कसा परिणाम होतो हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि त्याबरोबर तुम्हाला एक मी गोष्टही सांगणार आहे, त्या संदर्भातलीच गोष्ट आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय घडते ते. मित्रांनो, ग्रहदशेबद्दल मी या अगोदरही 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत. चंद्राची ग्रहदशा, चंद्राची ऊर्जा, चंद्राची ग्रहदशा आपल्यावरती कशी होते आणि शनीची साडेसाती याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी जे होतात ना, ह्या आपल्या मनावरती परिणाम होतात. आणि मनावरती कधी परिणाम होतात तर आपल्या ज्यावेळी शरीरावरती परिणाम होतात. शरीरावरती कशा प्रकारे परिणाम होतात तर रक्तदाब. मी तुम्हाला यापूर्वीच म्हणालो आहे, चंद्र हा ज्योतिषशास्त्राप्रमाणे मनाचा कारक आहे. आता याला मनाचा कारक काय म्हटलं आहे, कारण रक्तदाब. मित्रांनो, रक्तदाब म्हणजे उच्च रक्तदाब किंवा खालचा रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर किंवा लो ब्लड प्रेशर, याच्यामुळे मनाची आपली अवस्था काय होते, एकतर आपण उच्च रक्तदाबामुळे काय होतो, रागावतो, भडकतो, आपण दोलायमान होतो. आणि खालचा रक्तदाब असेल, लो ब्लड प्रेशर असेल तर आपण घाबरतो, विचलित होतो. आणि ह्या दोन्ही प्रकारामध्ये आपण काय करतो, आपलं कार्य, आपलं एखादं काम असेल ते जर करायला गेलो तर त्याचे परिणाम आपल्याला, तुम्हाला माहिती आहे, आपलं मनस्थिती जर डामाडोल असेल कुठल्याही प्रकारची तर आपण ते काम योग्य प्रकारे पूर्ण करू शकत नाही. मित्रांनो, याचा अर्थ समजला असेल तुम्हाला, म्हणजे चंद्राच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे, म्हणजे समुद्राला भरती आणि ओहोटी येते, त्याच्या मागचं कारणच ते आहे. थोडक्यात मी परत एकदा सांगितलं तुम्हाला. तसंच शनिग्रहाचा सुद्धा तोच प्रमाण आहे, प्रकार आहे. त्याचाही एक शनिग्रहाचा एक चंद्र आहे.
Then त्याचाही परिणाम होत असतो. आणि विद्युत जी ऊर्जा आहे शनीवरती ती पृथ्वीपेक्षा 1000 पटीत आहे. मित्रांनो, याचा लक्षात घ्या, याचे परिणाम काय होऊ शकतात आपल्या जीवनावरती. शनीच्या शनी आपल्या कुठल्या घरामध्ये म्हणजे कशा प्रकारे आपल्या सोबत तो कनेक्ट झालेला आहे, कुठल्या घरामध्ये म्हणजे काय, कशा प्रकारे त्या स्थितीला त्या जातकाच्या आयुष्यात तो कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, कुठल्या लेवलला आलेला आहे, त्या लेवलप्रमाणे त्याच्यावरती त्याचा परिणाम होत असतो. म्हणजे शनीची साडेसाती त्या कक्षेमध्ये तो आलेला आहे आणि त्या कक्षेमध्ये आल्यानंतर आपल्या जीवनावरती होणारे परिणाम म्हणजे त्या जातकाच्या, त्या राशीच्या जातकाच्या जीवनावरती होणारे परिणाम म्हणजे कुठलाही ग्रह असो. मित्रांनो, याचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. तुम्हाला जर सविस्तर समजून घ्यायचं असेल तर मी त्याबद्दल व्हिडिओ बनवले आहेत, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, दुसरा विषय काय म्हणालो मी, मंत्र आणि तंत्र. आता बघा मित्रांनो, मी गेले 2 दिवस हा विषय करायला बघतोय. कालचा पुरा दिवस गेला, पण तांत्रिक कारणं येतात. आतासुद्धा या अगोदर मी रेकॉर्डिंग केलं पण आवाजच रेकॉर्ड झाला नाही. मित्रांनो, त्याला कारण तुम्हाला मी सांगेन पुढे. आवाजच रेकॉर्ड होत नाही आहे. काही प्रॉब्लेम नाही आहे, माझ्या माईकमध्ये प्रॉब्लेम नाही, माझ्या कॅमेऱ्यामध्ये प्रॉब्लेम नाही, कशामध्येच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तो ज्यावेळी माईक चेक करायला लावतो त्यावेळी तो बरोबर हॅलो हॅलो केला की बरोबर रेकॉर्डिंग होते, पण ज्यावेळी व्हिडिओ बनवायला गेल्यानंतर गडबड होते. आता मी तुम्हाला त्या मंत्र आणि तंत्राबद्दल सांगतोय. मंत्र म्हणजे मनावरती नियंत्रण आणणं, कंट्रोल करणं, मनावरती ताबा मिळवणं. आणि तंत्र म्हणजे तनावरती, शरीरावरती, तन, तन म्हणजे शरीर, ती क्रिया करणं म्हणजे ती क्रिया करून तणावरती नियंत्रण मिळवणं, मंत्र आणि तंत्र हा साधा सरळ विषय आहे. चमत्कार हा विषय पहिला खोटा आहे. चमत्कार ही गोष्टच अस्तित्वात नाही आहे. आपल्याला ती गोष्ट कळत नाही म्हणून आपण म्हणतो त्याला चमत्कार. प्रत्येक विषयाच्या मागे, प्रत्येक गोष्टीच्या मागे विज्ञान आहे मित्रांनो. ज्याला आपण चमत्कार म्हणतो ना, ही चमत्कारिक गोष्ट आहे, तर त्याच्या मागे विज्ञान आहे. ते विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. तर हे मंत्र आणि तंत्र तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे ते मित्रांनो. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, हिप्नॉटिझम हा विषय तुम्ही ऐकला असाल, संमोहित करणं.
मित्रांनो, संमोहित करणं म्हणजे तो नक्की काय करतो? तो चमत्कार करतो का? जादूटोणा करतो का? नाही. त्यामुळे जादूटोणा हा शब्दसुद्धा चुकीचा आहे तिथे. त्यामुळे हे जे मंत्रतंत्र आहे ना, ह्याला आपण काय केलं आहे, दूषित केलेलं आहे. त्याच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन आपला एक चुकीचा झालेला आहे, कारण आपण त्याचा वापर चुकीच्या प्रकारे केला तर त्याचे परिणाम चुकीचे मिळणार आहेत. मित्रांनो, हिप्नॉटिझम, एखादी गोष्ट सतत त्याच्यासमोर केली जाते, सतत त्याच्यासमोर एखादं वक्तव्य केलं जाते आणि त्या सर्व सतत होणाऱ्या गोष्टीमुळे तो काय होतो, हिप्नॉट होतो, संमोहित होतो समोरची व्यक्ती. मग त्याच्या मनावरती आणि तनावरती आपण नियंत्रण मिळवतो आणि आपण सांगू तसं तो कार्य करतो. तसाच हा प्रकार आहे. फक्त हा प्रकार कसा आहे, मंत्रशक्तीमुळे, म्हणजे योगशक्तीमुळे. मित्रांनो, त्यासाठी पंचमहाभूत तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी याच्यावरती ज्यावेळी आपण नियंत्रण मिळवतो त्याचवेळी ही गोष्ट आपण साध्य करू शकतो. सामान्य व्यक्तीसुद्धा, आपण म्हणतो मी सामान्य आहे, एखादी सामान्य व्यक्ती ती ही गोष्ट ही करू शकते, पण त्यासाठी त्याला त्या एखाद्या गुरुची, एखाद्या मार्गदर्शकाची आवश्यकता आहे आणि त्याबरोबर त्याला त्यासाठी कठोर परिश्रम करावा लागेल. योग, तप, जप, ध्यान वगैरे करावं, कठोर परिश्रम आहे ते. असं एका दिवशी बसला ध्यानाला आणि त्याने ते मिळवलं असं होत नाही मित्रांनो. त्याला निरंतर आणि चिरंतर प्रयत्न करावे लागतात. काही काळानंतर, काही दिवसानंतर, काही वर्षानंतर ते सिद्धी प्राप्त होते. त्याला म्हणतात योगसिद्धी. आता त्याचा वापर कसा करायचा, चांगल्या ठिकाणी करायचा की वाईट चुकीच्या ठिकाणी करायचा, हे ज्याच्या त्याच्यावरती आहे. रावणाने चुकीच्या ठिकाणी केलं, रामाने चांगल्या ठिकाणी केलं, त्याचे त्याचे परिणाम त्यांनी भोगलेत. मित्रांनो, लक्षात आलंच असेल मंत्र आणि तंत्र. तर ह्याचे परिणाम, आता एक उदाहरण तुम्हाला मी दिलं आणि आणखीन उदाहरण आहे, म्हणजे बिरबलाच्या त्या ह्याच्यामध्ये, त्याच्या मंत्रिमंडळामध्ये, त्याच्या त्या सभेमध्ये रत्न, नवरत्न असे म्हटले जायचं. त्याच्यात एक तानसेन एक रत्न होतं. रत्नाचा उल्लेख त्याला केला आहे, तानसेन हा एक रत्न म्हणून, म्हणजे तो किमती व्यक्ती आहे म्हणून त्याला आपण रत्न म्हणतो. तर तो तानसेननी काय केलं, मेघमल्हार गायला आणि पाऊस पडला आणि दीपराग गायला आणि अग्नी दीप पेटवले. मित्रांनो, हे काय चमत्कार नाही आहे, हे काय जादूटोणा नाही आहे, ही मंत्रशक्ती, हे काय आहे, विज्ञान आहे.
मित्रांनो, आणखीन आपण सखोल बोलू या विषयावरती. व्हिडिओ लांबच जाईल, मी गोष्टीकडे वळतो. आपण त्या गोष्टीमधूनच सुद्धा काही गोष्टी समजून घेऊ. मित्रांनो, यापूर्वी मी एक गोष्ट सांगितली आहे तुम्हाला. शनिपीडा, एका व्यक्तीला शनिपीडा झालेली आहे, शनिपीडेचा त्रास आहे. त्या व्यक्तीबद्दलच मी गोष्ट तुम्हाला सांगतो. त्याच्याशीच आता माझा संपर्क झाला, त्यांनीच मला हा विषय माझ्यासमोर मांडला. केळुसकर साहेब, याच्यावरती मला जरा मार्गदर्शन करा. आता मी ठरवलं की त्यांना एकाला मार्गदर्शन करण्यापेक्षा मी व्हिडिओज बनवतो. जसा शनीच्या पिढ्याचा मी मार्गदर्शन त्यांना करण्यासाठी तो व्हिडिओ बनवला, त्यांच्याबरोबर इतरांनाही तो गोष्ट कळली, तसा आताही मी व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो बघा, मंत्रतंत्र. आता त्या व्यक्तीला जो मदत करायला जाईल त्याचाही त्याच्यावरती काही प्रमाणात त्याचा परिणाम होतो. मित्रांनो लक्षात घ्या, गेले 2 दिवस मी त्यांना मदत करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, पण तो व्हिडिओ बनवला जात नाही आहे. कुठेतरी काहीतरी राहून जाते, कुठेतरी गडबड होते, तो व्हिडिओ साऊंड रेकॉर्ड होत नाही, आवाज रेकॉर्ड होत नाही आहे. आता होतोय की नाही माहिती नाही, आता पण बनवतोय मी, बघूया. हॅलो हॅलो म्हणून चेक करायला गेल्यानंतर ते कळते की आवाज येतोय, माईक बरोबर आहे, कॅमेरा बरोबर आहे, सर्व बरोबर आहे, तंत्र बरोबर आहे, माझं तंत्रज्ञान बरोबर आहे, पण कुठे व्हिडिओ बनवायला गेल्यानंतर गडबड होते. आता त्याच्यावरती उपाय शोधायला लागेल, बघायला लागेल, समजावं लागेल. असो, मी आता तो व्हिडिओ बनवतोय, तर त्यांच्यावरती त्याचा परिणाम व्हायला लागला. ते काय म्हणायला लागलेत की मला ते आध्यात्मिक आहेत, म्हणजे योगसिद्धी आहे काही प्रमाणात. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत साईबाबा, स्वामी समर्थ, रामदास स्वामी इतपत नाही, पण काही प्रमाणात त्यांनी योगविद्या प्राप्त केलेली आहे, त्या मार्गावरती ते चाललेले आहेत, योगसिद्धी त्यांनी मिळवलेली आहे, त्यामुळे त्यांना या गोष्टी कळतात, काही प्रमाणात कळतात. ते म्हणाले, केळुसकर साहेब, तुम्ही जो व्हिडिओ बनवला, मला जे मार्गदर्शन केलं शनी पिढेवरनं, शनिग्रहावरून ते साडेसातीवरून, तसं आतासुद्धा माझ्या काहीतरी असा गडबड घडते, मी त्याप्रमाणे काम करतोय. आता त्या शनी पिढेचा त्या विरोधात म्हणजे त्याला झुगारून मी काम करतोय, ते साध्य करण्यासाठी मी प्रयत्न करतोय, पण आता काहीतरी असं मला कळते, त्याचा जाणीव होते की कोणतरी काहीतरी माझ्या विरोधात काहीतरी मंत्रतंत्र करतोय, तर त्याची जाणीव होते.
मित्रांनो, तुम्हालाही जाणीव होत असेल, तुम्ही दचकता, घाबरता, अचानक काही नसताना, काही तुमच्यासमोर नसताना काहीतरी असं अचानक काहीतरी दिसेल किंवा काय होईल, ती गोष्ट काहीतरी हे तुम्हाला संकेत देत असते. मित्रांनो, हे संकेतसुद्धा समजणे गरजेचं आहे. पण त्यांना योगसिद्धी असल्यामुळे त्यांना ही गोष्ट लगेच कळते. ते म्हणालेत, बघा केळुसकर साहेब, असं असं होते आणि माझ्या कामामध्ये खोडा घातला जातोय, अडचण निर्माण केली जाते, ते काम रोखलं जाते. मी म्हणालो, काय होते तुम्हाला, नक्की काय होते, मला जरा समजावून सांगा. ते म्हणाले, मी कुठलंही काम हातात घेतलं ना, आता जे चालू आहेत माझी कामं, ती काम हातात घेतल्यानंतर कुठेतरी जाऊन ते अडकते. म्हणजे शेवटच्या क्षणाला काहीतरी आता होते, घडणार, आता बसायचं आहे आणि ते काम पूर्ण करायचं आहे, त्यावेळी कुठेतरी अडचण निर्माण होते. मला असं असताना काय होते नक्की? तर बोललो, ज्या व्यक्तीच्या मार्फत हे काम मी करतोय ती व्यक्ती काहीतरी गडबड करते, ती योग्य प्रकारे ते विषय मांडत नाही, पुढपर्यंत नेत नाही आणि त्यामुळे मग ते काम गडबडते. मग बोललो, तुमच्याकडे जर योगशक्ती आहे त्याला नियंत्रण करा किंवा त्याच्याबरोबर त्याला व्यवस्थित तुम्ही ती गोष्ट समजावून सांगा, माहिती द्या, आपण काय कशा प्रकारे काम करायचं आणि त्या प्रकारे त्याला काम करायला लावा. केळुसकर साहेब, मी सांगतोय त्याला, पण त्याच्यापर्यंत ती गोष्ट पोचत नाही. तो ऐकतोय पण त्याच्यापर्यंत ती गोष्ट त्याच्या डोक्यात उतरत नाही, त्याच्या लक्षात राहत नाही, तो गडबड करतोय. मग तुम्ही बोललो तुम्ही कमी पडताय, मग पूर्ण ताकद लावा त्याच्या मागे ना, त्या विषयाच्या मागे. त्याला व्यवस्थित तुम्ही कन्व्हिन्स करा, त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करा, तुमच्या हाताखालच्या व्यक्तींना तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन करा आणि ते काम करून घ्या. ते तुम्हाला करता येते का खुद्द जाऊन? तो नाही, मी कसं करणार ते, मी जर गेलो तर माझी पायरी खाली उतरल्यासारखी होईल ना, कुठेतरी मला प्रोटोकॉल पाळावा लागतो. मग त्यासाठी माझ्या हाताखालची जी माणसं आहेत त्यांना मी हे कार्य सोपवतोय, पण तेही गडबड करतायत, तेही कुठेतरी चुकतायत. बोलो, एक काम करा तुम्ही, मग काय होते नक्की, काय होते घरामध्ये, घरातलं वातावरण कसं आहे तुमच्या, किंवा घरातलं वातावरण जरासं दूषित आहे. आताच नुकतंच काही दिवसापूर्वी घरात एका सदस्याबरोबर तुतुमैमय झाली, कारण त्याला मी अगोदर सावध केलं की काहीतरी घडते, तू याच्याकडे म्हणजे तू सावध हो, हे अमुक अमुक गोष्ट घडते तुझ्याबाबत, तर तू सावध हो आणि त्यानुसार आपल्याला सावर, असं मी त्या सदस्याला सांगितलं. आणि सांगितल्यानंतर म्हणजे त्यावेळी मला कळलं की काहीतरी ते सदस्याबरोबर घडते, म्हणून मी त्याला प्रोटेक्ट केलं आणि जी ऊर्जा मला त्या कामामध्ये लावायची होती ती ऊर्जा मी इथे लावली. मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल नक्की काय घडते, नक्की काय होते, आपण पुढे काय घडलं, पुढे काय विषय झाला, मी त्यांना काय मार्गदर्शन केलं आणि ते आता पुढे काय करणार आहेत याच्याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये बोलूया, कारण व्हिडिओ विस्तृत होत जातो, मोठा होत जातो. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, ग्रहदशा म्हणजे त्या ग्रहाची ऊर्जा ती आपल्या मनावरती आणि तणावरती परिणाम करत असते. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं, चंद्र आणि शनी हा ग्रह घेतलेला आहे, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवलेले आहे, ते सविस्तर तुम्ही जाऊन समजून घेऊ शकता. आणि मंत्रतंत्रही तुम्हाला मी थोडक्यात सांगितलंच आहे काय होते ते. आपण त्याचा सविस्तर विषय पुढच्या भागामध्ये करू. मित्रांनो, फक्त विज्ञान आहे, सनातन संस्कृती, सनातन वास्तव, सनातनी वास्तव ह्या माझ्या चॅनलला पण मी नाव दिलं सनातनी वास्तव, हे वास्तव आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मी जे विषय माझे मांडतोय, मी जे तुम्हाला गोष्टीरूपात काही गोष्टी गोष्टीरूपातही काही तुम्हाला मी मार्गदर्शन करतोय. मित्रांनो, मी काय करतोय, मनोरंजनाबरोबर मार्गदर्शनही करतोय, तुमचं प्रबोधनही करतोय. तर ही गोष्ट पहिली समजून घ्या, फक्त बघायचं म्हणून बघू नका, ऐकायचं म्हणून ऐकू नका, समजून घ्या. आणि तुम्हाला जर नाही कळलं तर तुम्हाला प्रश्न विचारासाठी मुभा आहे, जागा आहे, काय आहे कमेंट बॉक्स किंवा माझा व्हॉट्सअप नंबर मी ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, मोबाईल नंबर. तुम्ही थेट संपर्कही साधू शकता माझ्याशी किंवा व्हॉट्सअपवरती आपली माहितीही टाकू शकता. आपल्या अडचणी तुम्ही माझ्या मागे पुढे मांडू शकता. मित्रांनो, पहिला लाजायचं घाबरायचं सोडून द्या, लाजायचं घाबरायचं सोडून द्या. आपण काय म्हणतो, ह्या मंत्रतंत्राबद्दल बोललो तर काय म्हणतील, अंधश्रद्धा आहे. मित्रांनो, अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यामध्ये काय आहे, एक कुठेतरी एक काय आहे, सत्य आहे. ते सत्य समजून घेणं गरजेचं आहे. ते सत्य समजलं तर त्याच्यावरती आपण श्रद्धा ठेवू शकतो, विश्वास ठेवू शकतो. आणि ते सत्य समजून घेण्यासाठीच तुम्ही अंधश्रद्धेकडे जाणार नाहीत, हातचलाखीकडे जाणार नाहीत, बुवाबाजीकडे जाणार नाहीत, याची मी दक्षता घेतोय. थोतांड, खोटं बोलणारं, बुवाबाजी करणारं, तुम्हाला लुबाडणारे असंख्य लोक पावलं पावली उभे आहेत. आणि ह्यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला विज्ञान कळलं तर तुम्हाला कोणीही चीट करू शकत नाही.
कुठलाही ज्योतिषी चीट करू शकत नाही किंवा कुठलाही मांत्रिक तांत्रिक तुम्हाला चीट करू शकत नाही. म्हणजे खोटेपणा करणारा, लबाडी करणारा, हातचलाकी करून किंवा काहीतरी काही अंशात त्याच्याकडे ज्ञान आहे, योगसिद्धी मिळवली आहे, त्याचा वापर करून आपला उदरनिर्वाहाचा त्याने व्यवसायच खोललेला आहे, अशा लोकांपासून तुम्ही सावध होऊ शकता. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याच दृष्टीने मी हे व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, हे विषय मांडतोय, हे माझे ब्लॉग्स तुमच्यासमोर ठेवतोय. आता तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही काय करायचं आहे, सनातनी वास्तव समजून घ्यायचं आहे की थोतांडाकडे जायचं आहे, आता तुम्ही ठरवा. मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.